गाय का हंबरते माजावर आल्यावरती?
गाय वापरला आलेली आहे. बघा गायचे चरित्र, गाय माझाला आलेली आहे हिटवर. बघा गायचे चरित्र कशी कावरी बावरी बघते, पाठ कशी ताण लागले. हे वापरला आलेल्या गायची लक्षणे असतात. बघा कशी कावरी बावरी बघू लागले, वाम हंबरते. बघा हे गाय कशी हिटवर आलेली असल्यामुळे हे करू लागले. वळूला बघून कसं हे करू लागले. बघा हंबरू लागले, पाठ ताण लागली. जशी कावरी बावरी बघणं, विचित्र बघणं, हंबरणं, शेपटीवर करणं. बघा चरित्र, कानटव करणं, सारखं इकडं तिकडं बघणं, ही गाय हिटवर माझावर आलेलीची लक्षणे आहेत. बघा सारखं तिची नजर तिकडं, कावरी बावरी बघणं, टव करून बघणं. प्रसिद्ध वळू आहे, लाल कलर गाय हंबरू लागली सारखं. बघा हे प्रसिद्ध वळू, तिचं वळूकडंच लक्ष आहे, कसं हंबरते, कसं हे करू लागले. बघा तिकडं वासरं वळू बैल मस्तपैकी चरत आहेत. बघा आता हे पाखरं हे ते सकाळचं मस्त वातावरण, सूर्यास उदय होऊन वर आलेला आहे. मस्त असं वातावरण आहे शेतातलं. घनदाट जंगल, पाखराचा किलबिलाट, पाखरं असं वातावरण, निसर्गरम्य वातावरण. लोक पाखरं वर उडत आहेत.
आता वासरं इथं चरत आहेत, बैल चरत आहे. पाखरं कसे उडतात बघा. निसर्गरम्य सकाळचं वातावरण फार छान. असं शेतकरी जीवन असतं निसर्गरम्य, खूप सुंदर असतं. बघा पाखरं कसे उडू लागले, वासरं हे करू लागले. बघा हे किती चांगलं वातावरण आहे निसर्गरम्य. बैल वासरं असं चरू लागले.